कर्जमाफी घोषणा केली होती त्यामुळे आता वसुलीला तुम्ही नाही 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 वसुलीवरती परिणाम व्हायला लागलाय की तुमचा तो अजेंडा कधीपर्यंत हे जाहीर नव्हतं ज्यावेळी कर्नाटक शासनाला नावं ठेवली जात होती त्यावेळी कर्नाटक सरकारने पहिल्याच मंत्रिमंडळाच्या बैठकीत ह्या सगळ्या कर्जमाफी असून निर्णय घेतले माझी चालता का कर्नाटकला माझ्याबरोबर आज काय त्या परिस्थिती त्या सरकारची झालेली आहे आज पगाराची काय अवस्था आहे मधल्या काळामध्ये केरळला कोर्टामध्ये जाऊन आम्हाला कर्ज अधिकच काढायला परवानगी द्या असं सांगावं लागतं त्याच्यामुळं हे जे, जे काही आहे आज आपण जसं महाराष्ट्रातली माहिती घेतात आपल्याला कर्नाटक काही लांब नाहीये पलीकडे तुमचे तिथं काही पत्रकार मित्र असले तर त्यांनी काय योजना जाहीर केल्या आणि त्या योजना आता त्याची अंमलबजावणी करत, करत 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 आज काय परिस्थिती आर्थिक तयार झालेली आहे हे आपण जरा आप माहिती घ्या ऐका ऐका आता माझा ऐका दोन्ही प्रश्न विचार आम्ही राज्याच हित लक्षामध्ये घेता राज्याची आर्थिक घडी विस्कटणार नाही आर्थिक शिस्त लागेल अतिशय विचारपूर्वक घ्यावेचा अर्थसंकल्प आमच्या महायुतीच्या सरकारनी सादर केलेला आहे तो सर्वसमावेशक कसा करता येईल अशाही प्रकारचा प्रयत्न आम्ही केला आम्ही कृषीला महिलांना मागासवर्गीय आदिवासी या सगळ्या घटकाला न्याय देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केलेला आहे मागच्या काळामध्ये काही गोष्टी अर्थसंकल्पाच्या आधी झालेल्या निवडणुकीमध्ये सांगण्यात आलेल्या होत्या त्याच्यातून हो दाटी बहीण ही योजना आम्ही चालू ठेवलेली आहे वीजमाफीची योजना आम्ही चालू ठेवलेली आहे बाकीच्या संदर्भामध्ये <laughs> आम्ही आमची एकंदरीत आर्थिक परिस्थिती बघत हे निर्णय घेणार आहे आम्ही त्याच्यापासून बाजूला गेलो नाही आम्ही काल आमच्या पण वर बोलत असताना सभागृहात सांगितलेलं आहे आम्ही जी काही आश्वासनं ह्या निवडणुकीच्या करता पुढच्या पाच वर्षाच्या करता दिलेली होती त्या पाच वर्षात आम्ही टप्प्याटप्प्यानी एक एक गोष्टी पार पाड